Spardhapariksha Digital Study बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष आणि चालू घडामोडी. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दिनविशेष महत्त्वाच्या घटना. पंधराशे दोन वास्को the gamma आपल्या दुसऱ्या भारत दौऱ्यासाठी लिस्बन, पोर्तुगाल येथून निघाला. एकोणीसशे शहात्तर केरळमधील हडेक्की प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हस्ते झाले. एकोणीसशे त्र्याण्णव एम एन व्यंकटचलय्या यांनी भारताचे पंचवीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार स्वीकारला. दोन हजार तीन ब्राह्मोस आवाजाच्या दुप्पट वेगाने जाणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी. जन्मदिवस सतराशे बेचाळीस नाना फडणवीस, मराठा साम्राज्यातील प्रसिद्ध मुत्सद्दी. अठराशे चार हेनरिक लेन्स, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ. अठराशे नऊ चार्ल्स डार्विन, उत्क्रांतीवाद सिद्धांताचे प्रवर्तक. अठराशे नऊ अब्राहम लिंकन, अमेरिकेचे सोळावे राष्ट्राध्यक्ष. अठराशे चोवीस स्वामी दयानंद सरस्वती, आर्य समाज संस्थापक आणि संस्कृत विद्वान. अठराशे एकाहत्तर दीनबंधू अँड्र्यूज, इंग्लिश समाजसेवक आणि महात्मा गांधींचे सहकारी. अठराशे शहात्तर थुबतेन ग्यात्सो, तेरावे दलाई लामा. अठराशे सत्याहत्तर लुई रेनॉल्ट, रेनॉल्ट कंपनीचे संस्थापक. अठराशे एक्क्याऐंशी ॲना पावलोवा, सुप्रसिद्ध रशियन बॅलेरिना. एकोणीसशे वीस प्राण, सुप्रसिद्ध हिंदी चित्रपट अभिनेता. एकोणीसशे एकोणपन्नास गुंडप्पा विश्वनाथ, प्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू. पुण्यतिथी सतराशे चौऱ्याण्णव महादजी शिंदे, पेशवाईतील मुत्सद्दी. अठराशे चार एमॅन्युएल कांट, प्रसिद्ध जर्मन तत्त्वज्ञ. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पद्मा गोळे, मराठी कवयित्री. दोन हजार विष्णुअण्णा पाटील, सहकार क्षेत्रातील नेते. दोन हजार एक भक्ती बर्वे, सुप्रसिद्ध मराठी व हिंदी अभिनेत्री. दोन हजार तेवीस नारायण साठम, भारतीय क्रिकेटपटू. दोन हजार बावीस राहुल बजाज, बजाज ग्रुप कंपनीचे चेअरमन. दोन हजार नऊ एन भाट नायक, गणितज्ञ व शैक्षणिक. विशेष दिवस. एक राष्ट्रीय उत्पादकता दिन, नॅशनल प्रॉडक्टिव्हिटी डे. भारतात औद्योगिक क्षेत्रातील कार्यक्षमतेवर भर देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. बारा ते फेब्रुवारी अठरा दरम्यान राष्ट्रीय उत्पादकता सप्ताह म्हणून साजरा केला जातो. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक भारतीय लष्कर आणि भारतीय हवाई दलाने आयोजित केलेल्या संयुक्त हवाई सरावाला वायुशक्ती दोन हजार पंचवीस असे नाव देण्यात आले आहे. दोन भारत आणि इजिप्त यांच्यात सायक्लोन दोन हजार पंचवीस हा संयुक्त सैन्य सराव राजस्थानमध्ये आयोजित करण्यात आला. तीन बंगळुरू येथे एरो इंडिया दोन हजार पंचवीसचे पंधरावे प्रदर्शन आयोजित करण्यात आले असून त्याचे उद्घाटन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते झाले. चार I I S D A R P G India conference दोन हजार पंचवीसचे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले.
पाच. सातकोसिया व्याघ्र प्रकल्प ओडिशा राज्यात स्थित आहे. सहा. चेन्नई ओपन टेनिस दोन हजार पंचवीस स्पर्धेचे पुरुष एकेरी विजेतेपद किरियन जॅकेट यांनी पटकावले. सात. भारताची आयफोन निर्यात एक लाख कोटी रुपयांपेक्षा अधिक झाली आहे, तर चालू आर्थिक वर्षात एप्रिल दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान भारताच्या आयफोन निर्यातीत एकतीस टक्के वाढ झाली आहे. आठ. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयांतर्गत देशभरात चाळीस योग व निसर्गोपचार केंद्रे स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यातील दहा केंद्रे महाराष्ट्रात उभारण्यात येणार आहेत. महाराष्ट्रातील पहिले योग व निसर्गोपचार केंद्र लोणार येथे स्थापन होणार आहे. नऊ. भारताची जेनरिक औषध निर्यात सध्या एकोणीस अब्ज डॉलर आहे, तर दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत ती तीनशे पन्नास अब्ज डॉलरपर्यंत जाण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. भारताच्या एकूण औषध निर्यातीत जेनरिक औषधांचा सत्तर टक्के वाटा आहे. दहा. नामिबियाचे पहिले राष्ट्रपती सॅम नुजोमा यांचे निधन झाले असून त्यांना नामिबियाचे राष्ट्रपिता मानले जाते. त्यांनी एकोणीसशे नव्वद पासून पंधरा वर्षे नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली. अकरा. लेबनॉनच्या त्रेपन्नाव्या पंतप्रधानपदी नवाफ सलाम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. Golden Peacock C S R Award Coal India लिमिटेडला देण्यात आला आहे. भारताची ग्लोबल लीड ग्रीन बिल्डिंग दोन हजार चोवीसमध्ये तिसरी क्रमांकावर आहे, तर पहिल्या क्रमांकावर चीन आहे. बारा. अर्जेंटिनाने जागतिक आरोग्य संघटनेतून डब्ल्यू एच ओ बाहेर पडण्याची घोषणा केली आहे. सध्या डब्ल्यू एच ओचे एकूण एकशे चौऱ्याण्णव सदस्य देश आहेत. माहिती संकलन Spardhapariksha Digital Study at Spardhapariksha Digital Study.